मंडळी, चातुर्मास सुरू झालाय. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने अनेक शुभयोग सुद्धा जुळून येतात. या शुभयोगांचा कोणत्या राशींवर कसा प्रभाव पडेल, तुमच्या राशीनुसार तुमच्यासाठी हा आठवडा कसा असेल, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीसाठी हा आठवडा कुटुंबियांसाठी वेळ काढून जबाबदाऱ्या समजून घेण्याचा असेल. या आठवड्यात विविध ठिकाणी आर्थिक गुंतवणूक करण्याची योजना तुम्ही आखाल, ज्या योजना फलद्रूप होताना सुद्धा दिसतील. घराच्या नूतनीकरणासाठी भरपूर पैसा खर्च तुम्ही या आठवड्यात करणार आहात. व्यवसायात चांगला आर्थिक फायदा झाल्याने तुम्ही प्रसन्न व्हाल. एखाद्याच्या सहकार्याने व्यवसायात वृद्धी होईल. नोकरी करणाऱ्यांनी वरिष्ठांच्या एखाद्या चुकीवर वाद घालत बसू नये, अन्यथा नातं बिघडू शकतं. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात काही समस्या निर्माण होतील. उच्च शिक्षणासाठी मात्र हा आठवडा उत्तम आहे. एखाद्या अभ्यासक्रमाची तयारी करण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. प्रकृतीची काळजी घ्यावी आणि वेळेवर औषधोपचार घ्यावेत. आता वळूया वृषभ राशीकडे. हा आठवडा वृषभ राशीच्या लोकांना चांगले परिणाम देणार आहे. या आठवड्यात सहकारी जे काही सांगतील ते करावं लागेल. वैवाहिक जीवन सुखद होईल. प्राप्तीत वाढ झाल्याने खुश व्हाल. एखाद्या गरजवंतास मदत करू शकता. नोकरी करणाऱ्यांची पदोन्नती सहजपणे होईल. वरिष्ठ त्यांच्यावर प्रसन्न होतील. व्यापाऱ्यांना त्यांची मेहनतच चांगला लाभ मिळवून देईल. विद्यार्थ्यांना एखाद्या नवीन अभ्यासक्रमात प्रवेश मिळाल्याने ते प्रसन्न होतील. मित्र अभ्यासात गोंधळ निर्माण करण्याची मात्र शक्यता आहे, त्यापासून दूर राहावं लागेल. एखाद्या नवीन संशोधनाचा लाभ होईल. या आठवड्यात तुम्हाला योगासनं, व्यायाम इत्यादींवर लक्ष द्यावं लागेल. दिनचर्या सुधारण्याचा प्रयत्न करावा लागेल. मिथुन रास. मिथुन राशीसाठी हा आठवडा मिश्र फलदायी असेल, म्हणजे कुछ खट्टा कुछ मिठा असं आपण म्हणू शकतो. अहंकारामुळे प्रेमीजनांच्या नात्यात समस्या निर्माण होतील. प्रेमिकेवर विश्वास ठेवावा लागेल. विवाहित व्यक्तींनी जोडीदाराची विचारपूस करून त्यांच्या गरजांवर लक्ष देणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आवश्यक तितकाच खर्च करणं सुद्धा हितावह होईल. इतरांना प्रभावित करण्यासाठी खर्च केल्यास आर्थिक स्थिती नाजूक होण्याची शक्यता आहे. पैशांची चणचण जाणवू शकते. व्यापाऱ्यांना हा आठवडा खुशखबर घेऊन येतोय. एखादी योजना गती घेईल. आर्थिक समस्येतून त्यांना दिलासा मिळेल. नोकरी करणाऱ्यांनी सुद्धा सध्याची नोकरी सोडू नये. या आठवड्यात मनाचा गोंधळ उडाल्याने तुम्ही थोडे त्रस्त व्हाल. विद्यार्थ्यांचे लक्षही अभ्यासातनं विचलित होऊ शकते आणि त्यामुळे त्यांचं नुकसान होऊ शकतं. हे टाळायचं असेल तर अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं लागेल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांबद्दल सांगायचं झालं तर या आठवड्यात वैवाहिक जीवनातील काही जुन्या गोष्टी उकरून काढल्यामुळे समस्या निर्माण होऊ शकतात आणि नात्यात कटुता वाढू शकते. म्हणून शक्यतो जुन्या गोष्टींबद्दल बोलणं टाळा. अडकलेला पैसा या आठवड्यात मिळाल्याने चांगला लाभ होऊ शकतो. प्रॉपर्टीत गुंतवणूक करून चांगला पैसा तुम्ही कमवू शकाल. भविष्यासाठी काही आर्थिक गुंतवणूक कराल.
या आठवड्यात व्यापाऱ्यांना चांगला आर्थिक फायदा झाल्याने ते योजनांना एक उंची देऊन व्यवसाय वृद्धी करतील. नोकरी करणाऱ्यांनी वरिष्ठांना विरोध मात्र करू नये, कारण त्यामुळे त्यांच्या समस्या कमी होतील. पदोन्नतीची शक्यता नोकरी करणाऱ्यांसाठी आहे. या आठवड्यात विद्यार्थ्यांना अभ्यासाची विशेष काळजी घ्यावी लागणार नाही. त्यांना त्यांच्या मेहनतीचं योग्य फळ मिळेल. थोड्या विश्रांतीची त्यांना गरज आहे. त्याचबरोबर प्रकृतीला प्राधान्य द्यावं, जास्त विचार करू नये. सिंहरास. सिंह राशीसाठी हा आठवडा आनंददायी असेल. प्रेमीजनांच्या जीवनात लहान सहान गोष्टीवरनं वाद झाल्याने नात्यात दुरावा येण्याची शक्यता आहे, पण तो वाढणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. विवाहितांना कुटुंबियांचं पूर्ण सहकार्य मात्र मिळेल. या आठवड्यात आर्थिक गोष्टीत सावध राहावं लागेल. घाई गडबडीत एखाद्या समस्येला आमंत्रण तुम्ही देऊ शकता, त्यामुळे कुठल्याही प्रकारची घाई गडबड निर्णय घेताना करू नका. आर्थिक नियोजन करूनच वाटचाल करावी. या आठवड्यात कोणालाही उसने पैसे देऊ नका. व्यापारी नव्या योजनांवर लक्ष ठेवतील, त्यामुळे त्यांना एखाद्या मोठ्या करारावर शिक्कामोर्तब करण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्यांनी कोणालाही मनातील योजना सांगू नये, अन्यथा ती व्यक्ती त्याचा गैरफायदा घेऊ शकेल. एखाद्या गोष्टीने वाद होण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या लोकांनी या आठवड्यात आहारावर लक्ष द्यावं, त्याचबरोबर चांगल्या आरोग्यासाठी प्राणायामसुद्धा अवश्य करावा. आता वळूया कन्या राशीकडे. कन्या राशीसाठी हा आठवडा सामान्य फलदायी असेल. या आठवड्यात विवाहितांना नाते टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल. एखाद्या गैरसमजामुळे नात्यात समस्या निर्माण होऊ शकते. प्राप्तीत वाढ झाल्याने मात्र तुम्ही आनंदी व्हाल. मुलांच्या कारकिर्दीसाठी काही पैशांचा संचय सहजपणे तुम्ही करू शकाल. योजना अपेक्षित लाभ देतील. या आठवड्यात थकबाकी मिळू शकते. आर्थिक चिंता संपुष्टात येतील. या आठवड्यात व्यापाऱ्यांनी घाई मात्र करू नये. काही गैरसमजामुळे त्यांची निर्णय क्षमता चुकू शकते, तर तिथे थोडं लक्ष देण्याची गरज आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्ती काहीशा त्रस्त राहतील. कामात मन रमत नाहीये असं वाटेल. नोकरीत केलेला बदल या आठवड्यात तरी नुकसान करण्याची शक्यता आहे, त्यामुळे सध्या थोडं संयमाने घ्यावं. त्यासाठी कुटुंबियांचा सल्ला घेऊनच बदल करण्याचा विचार करावा, तो तुमच्यासाठी हिताचा ठरेल. हा आठवडा विद्यार्थ्यांसाठी काहीसा प्रतिकूल आहे. अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं लागेल. कन्या राशीच्या लोकांनी या आठवड्यात वाहन चालवताना मात्र काळजी घ्यायची आहे. तूळ रास. तूळ राशीसाठी सकारात्मक असा हा आठवडा ठरणार आहे. पैसा असल्याने गरजा पूर्ण होतील. एखाद्या प्रॉपर्टीत दीर्घकाळासाठी गुंतवणूक केल्यास ती भविष्यात चांगला लाभ मिळवून देऊ शकते. व्यापाऱ्यांना काही नवीन ओळखीचा व्यवसायात पूर्ण लाभ होऊ शकेल. एखादी मोठी ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. त्यांचा व्यवसाय परदेशातही पसरू शकेल. नोकरी करणाऱ्यांना जास्त मेहनत मात्र घ्यावी लागेल. कनिष्ठांची मदत घ्यावी लागू शकते. या आठवड्यात कामाच्या बाबतीत सतर्क राहावं लागेल. इतरांकडे लक्ष कमी करून कारकिर्दीला महत्त्व द्या. या आठवड्यात तुम्ही एखाद्या नोकरीसाठी अर्जसुद्धा करू शकता. उच्च शिक्षणाचे मार्ग प्रशस्त होतील. या आठवड्यात आळसामुळे मात्र समस्या येऊ शकतात, त्यामुळे आळशीपणा करू नका. तंदुरुस्त राहण्यासाठी आरोग्याला प्राधान्य द्यावं.
कामाबरोबरच आहार आणि दिनचर्या या गोष्टींचा सुद्धा विचार करावा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी हा आठवडा निश्चितच चांगला असणार आहे. या आठवड्यात प्रेमीजनांना एखादी चांगली बातमी मिळू शकते. एखाद्या नवीन नोकरीची ऑफर सुद्धा येऊ शकते. हा आठवडा आर्थिकदृष्ट्या उत्तम असेल. सासरच्यांकडून धनलाभ होण्याची शक्यता आहे. पूर्वी एखाद्या प्रॉपर्टीत गुंतवणूक केली होती त्यातूनही दुप्पट लाभ होऊ शकतो. या आठवड्यात एखादी पैतृक संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांनी काही नवीन लोकांवर विश्वास ठेवल्यास त्यांना त्याचा फायदाच होईल. त्यांचा सल्ला उपयुक्त ठरेल. नोकरी करणाऱ्यांना काहीसे सावध मात्र राहावं लागेल. कोणाशीही विशेष चर्चा करू नये. विद्यार्थ्यांनी समाज माध्यम आणि मित्रांपासून थोडंसं दूर राहावं, अन्यथा त्यांची एकाग्रता भंग होऊ शकते आणि अभ्यासावरचं लक्ष विचलित होऊ शकतं आणि मग पश्चाताप करून उपयोग नाही. म्हणून सोशल मीडिया आणि मित्रांपासून विद्यार्थ्यांनी लांब राहायचं आहे. एखाद्या शासकीय नोकरीच्या परीक्षेची तयारी तुम्ही करू शकता, मात्र त्यासाठी मेहनत वाढवावी लागेल. या आठवड्यामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांच्या प्रकृतीमध्ये थोडासा चढउतार दिसेल आणि त्यामुळे ते थोडे त्रस्त होतील. धनुरास. हा आठवडा धनुराशीसाठी प्रगती करणारा असेल. विवाहितांचे वैवाहिक जीवन सुखद होईल. कुटुंबियांची साथ मिळेल. या आठवड्यात काही अनावश्यक खर्च करावे लागल्याने तुम्ही थोडे त्रस्त व्हाल. काही आर्थिक आव्हानांचा सामना तुम्हाला करावा लागू शकेल, मात्र त्याने घाबरून जाऊ नये. कामासाठी विचारपूर्वक खर्च केल्यास आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यापाऱ्यांनी अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेतल्यास त्यांना व्यापारात चांगला लाभ होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांना जर नोकरीत बदल करायचा असेल तर त्यासाठी हा आठवडा अनुकूल आहे. दुसऱ्या नोकरीसाठी प्रयत्न तुम्ही करू शकता, मात्र तिथे इतरांशी चांगले संबंध तुम्हाला ठेवावे लागतील. या आठवड्यात विद्यार्थ्यांचं लक्ष अभ्यासावर केंद्रित होताना जरा कठीण जाईल. यासाठीच या आठवड्यात वेळेचा सदुपयोग विद्यार्थ्यांनी करावा. प्रकृती नाजूक राहिल्याने काहीसे तुम्ही त्रासून जाल, त्यासाठी आहारावर नियंत्रण ठेवणं हाच उत्तम पर्याय आहे. मकर रास. चांगले परिणाम मकर राशीसाठी हा आठवडा घेऊन येतोय. हा आठवडा विवाहितांसाठी आनंददायी असू शकेल. प्रेमीजनांसाठी मात्र काहीसा समस्या आणि गोंधळ हा आठवडा घेऊन येईल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा सामान्य फलदायी राहील. या आठवड्यात वायफळ खर्च झाल्याने आर्थिक समस्या वाढेल. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी एखाद्या अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेणं आवश्यक आहे. वाहनावर खर्च करावा लागू शकतो. नोकरीच्या ठिकाणी जे लोक आधीच त्रासलेले आहेत त्यांच्यासाठी एखादी आनंददायी बातमी या आठवड्यात येऊ शकते. पूर्वीच्या कार्यालयाकडून पुन्हा बोलवण्यात येऊ शकतं. वरिष्ठांशी संबंध बिघडलेले असतील तर त्यातही सुधारणा होताना दिसून येईल. एखादी पार्ट टाइम नोकरी करण्याच्या विचारात तुम्ही असाल तर त्यासाठी हा काळ अनुकूल आहे. व्यापारामध्ये अतिरिक्त गुंतवणूक विचार न करता केल्यास नुकसान होऊ शकतं. या आठवड्यात विद्यार्थी विषय बदलण्याचा प्रयत्न करतील. उच्च शिक्षणास हा आठवडा अनुकूल आहे आणि या आठवड्यात प्रकृतीकडेही लक्ष द्यावं लागेल. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांनी या आठवड्यात इतरांशी बोलताना तोलून मापून बोलावं.
वैवाहिक जीवनातील समस्या वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे संयम धरावा. कुटुंबियात समन्वय नसल्याने नात्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो, त्यामुळे समन्वय साधण्याचा प्रयत्न करावा. नोकरीच्या बाबतीत एखाद्या मित्राकडून आनंदाची बातमी ऐकण्यास मिळू शकते. कामं वेळेवर पूर्ण करून वरिष्ठांना तुम्ही खुश कराल. ते तुमच्या पदोन्नतीचा विचार करू शकतात. या आठवड्यात विद्यार्थी ज्ञान वाढवण्यासाठी प्रयत्न करतील. त्यांना त्यांच्या अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करावं लागेल. एखाद्या संशोधनाकडे विशेष लक्ष द्यावं लागेल. या आठवड्यात कोणतेही काम घाईघाईने अजिबात करू नका, अन्यथा कामात गडबड होऊ शकते. मीन रास. मीन राशीसाठी हा आठवडा मध्यम फलदायी म्हणावा लागेल. विवाहितांना त्यांच्या नात्यातील समस्या दूर करण्यासाठी वेळ काढून जोडीदाराशी चर्चा करावी लागेल. त्यात कुटुंबीय मदत करतील. या आठवड्यात तुम्ही कामाने जरा त्रसून जाल. मनमानी करण्याचा स्वभाव आर्थिक समस्या वाढवू शकेल. घराकडे लक्ष द्यावं लागेल. या आठवड्यात कोणालाही उसने पैसे मात्र देऊ नका. व्यापाऱ्यांना त्यांच्या योजनांवर लक्ष केंद्रित करावं लागेल, अन्यथा व्यवसायात नुकसान होऊ शकतं. नोकरी करणाऱ्यांनी काम चोख करावं, अन्यथा त्यांच्या समस्या वाढतील. तसंच वरिष्ठ त्यांच्यावर नाराज होऊ शकतील. नोकरीत बदल करणं हितावह ठरेल. या आठवड्यात विद्यार्थ्यांनी एखाद्या अभ्यासक्रमात प्रवेश घेण्याचा प्रयत्न केल्यास त्यांना तो मिळू शकतो. त्यांचं शिक्षण पूर्वीपेक्षा उत्तम होईल. त्यांना ज्ञान वाढवण्याची संधी मिळेल. वाहन मात्र सावकाश चालवा. या आठवड्यात आरोग्याची काळजी मीन राशीच्या लोकांनाही घ्यावी लागेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.